नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत परभणी जिल्हा मध्यवर्ती बँक अंतर्गत होणारी जी जी क्लर्क या पदाची परीक्षा आहे, या परीक्षेचा आपण अभ्यासक्रम आणि स्टडी प्लॅन तुम्ही काय करायचा याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आता मित्रांनो पाहूया आपण बघा junior management banking officer 2 and clerk. Okay, आता मित्रांनो बघा क्लर्क या पदासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, आता तयारी काय काय करायची, सर्वप्रथम पाहूया आपण सिलेबस. आता सर्वात महत्त्वाचं काय तर परीक्षा कोण घेणार आहे, तर मित्रांनो IBPS हे परीक्षा घेणार आहे, म्हणजे IBPS मंडळ हे परीक्षा घेणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता सिलेबस काय क्लर्क या पदाचा. बघा मित्रांनो, एकच परीक्षा आहे, तुम्हाला कुठली पूर्व परीक्षा किंवा मेन परीक्षा असं काही नाही, एकच परीक्षा द्यायची आहे तुम्हाला. ओके, बघा आता पहिला आहे सब्जेक्ट नॉलेज. सब्जेक्ट नॉलेज अंतर्गत बघा नंबर ऑफ क्वेश्चन 50 क्वेश्चन आहेत आणि मार्क किती आहेत तर 100 आहेत. ओके, आणि वेळ किती आहे त्यासाठी तर 40 मिनिटाचा वेळ देण्यात आलेला आहे. ओके, नंतर आहे रिझनिंग. रिझनिंगसाठी आहेत बघा 25 प्रश्न 25 मार्कसाठी. नंतर इंग्लिश नॉलेजसाठी किती आहेत तर 25 प्रश्न 25 मार्क येतात. नंतर आहे general awareness with special reference to banking, यासाठी आहे तर 25 प्रश्न 25 मार्कला. नंतर आहे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे मॅथ, यासाठी आहेत बघा मित्रांनो 25 प्रश्न 25 मार्कासाठी. असा टोटल क्वेश्चन आहे तर 150 आणि मार्क आहे तर 200. आता जाऊया मित्रांनो आपण डिटेलमध्ये की बाबा कुठल्या सिलेबससाठी किंवा कुठल्या पॅटर्ननुसार हा पेपर असणार आहे. सर्वप्रथम पाहूया आपण क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड. आता मित्रांनो बघा क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडला गणित यालाच आपण न्यूमरिकल ॲबिलिटी असं म्हटलं जातं. मग IBPS जे परीक्षा घेत आहे त्यामध्ये क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड याचा सिलेबस काय, तर मित्रांनो बघा टॉपिक्स काय. तर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं काय तर तुम्ही या आपला जो व्हिडिओ आहे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा व्हिडिओ पॉज करून तुम्ही सिलेबस व्यवस्थितपणे तुमच्या वहीवरती लिहू शकता. बघा सिम्प्लिफिकेशन अँड ॲप्रॉक्सिमेशन. आता मित्रांनो या घटकांवरती तुम्हाला काय सांगितले, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे म्हणजे या क्वांटचे 25 प्रश्न येणार आहेत. या 25 पैकी मित्रांनो सिम्प्लिफिकेशन किंवा मग ॲप्रॉक्सिमेशन. आता मित्रांनो बघा सिम्प्लिफिकेशन म्हणजे आपण जे बॉडमॉस रूल वापरून प्लस असेल किंवा मल्टिप्लिकेशन असेल, डिवायडेशन असेल किंवा जे बॉडमॉसचा रूल वापर करून जे सिम्प्लिफिकेशन सोडवले जातात, साधी गणिते सोडवले जातात, तर त्याला सिम्प्लिफिकेशन म्हणतात किंवा ॲप्रॉक्सिमेशन. तर मित्रांनो यावरून तुम्हाला काय करायचं, या घटकावरती तुम्हाला जवळपास 5 प्रश्न विचारले जातात. ओके, नंतर नंबर सिरीज, या नंबर सिरीजवरती सुद्धा तुम्हाला किती 5 प्रश्न विचारले जातात, म्हणजे बघा टोटल 10 झालेत मित्रांनो. ओके, आणि नंतर असणार आहे तुम्हाला एक DI. Okay, खाली बघणारच आपण तो DI, त्या DI वरती 5 प्रश्न असणार आहेत. मग बघा टोटल झाले 15. मग उरलेले 10 प्रश्न कशावर असणार तुम्हाला, तर मित्रांनो बघू शकता पर्सेंटेजवरती एखादा प्रश्न असेल, रेशो प्रपोर्शन म्हणजे गुणोत्तर प्रमाण, पहिले पर्सेंटेज म्हणजेच काय तर शेकडेवारी, रेशो अँड प्रपोर्शन म्हणजेच काय तर गुणोत्तर व प्रमाण याच्यावर एखादा असेल प्रश्न, ॲव्हरेज सरासरी याच्यावर एखादा असेल, प्रॉफिट लॉस नफा तोट्यावर एखादा असेल, सिम्पल अँड कंपाऊंड इंटरेस्ट याच्यावर एखादा असेल, टाईम अँड वर्क आहे की नाही याच्यावरती असेल, काळ काम वेगवरती एखादा असेल, नंतर टाईम स्पीड डिस्टन्सवरती एखादा असेल, मिक्सचर अँड अलिगेशन याच्यासाठी असेल. आता टाईम स्पीडमध्ये रेल्वेचे गणित आणि अंतराचे असतील, मेन्शरेशनमध्ये 2D basics असतील, म्हणजेच आपण त्याला म्हणूया की बाबा मोजमापाचे वगैरे एखादा प्रश्न असेल. नंतर डेटा इंटरप्रिटेशन DI compulsory असेल, साध्या लेवलचा असेल क्लर्कचा पेपर असल्यामुळे, टेबल असेल, बार असेल, पायग्राफ असेल किंवा लाईन असेल. आता मित्रांनो बघा, सिलेबस तर दिला आहे, पण सर्वात महत्त्वाचं काय तर तुम्ही काय करायचं आहे, अड्डा 24/7 या यूट्यूब चॅनलवरती जायचं आहे. त्या यूट्यूब चॅनलवरती गेल्यानंतर फक्त तुम्हाला सर्च करायचं सिम्प्लिफिकेशन फॉर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड. काय? Simplification for quantitative aptitude for IBPS clerk exam. Okay, मग IBPS clerk असेल, SBIची क्लर्क एक्झाम असेल, त्याच्या लेवलनेच तुम्हाला प्रश्न करायचे. मग सिलेबसनुसार काय करायचे, 2-3 व्हिडिओ बघायचे, सिम्प्लिफिकेशन, ॲप्रॉक्सिमेशन यावरून तुम्हाला त्याचा अंदाज येईल. ओके, नंबर सिरीजला तेच करायचं, त्या अड्डा 24/7 यूट्यूब चॅनलवरती जायचं, त्यावरूनही करायचं. किंवा तुम्हाला बँकिंगची स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे खूप सारे चॅनल आहे म्हणजे केंद्र सरकार अंतर्गत, तर त्यावरती जायचं, तुम्हाला सिलेबस म्हणजे पॅटर्न कळेल, त्यावरूनच प्रश्न सोडायचे. तेवढे सोडवले तरी तुम्हाला पुष्कळ सारे होतील. फक्त सब्जेक्ट काढा आणि त्यानुसार मग प्रश्न सोडवायला चालू करा. ओके, मग सब्जेक्टनुसार हळूहळू कव्हर करा, पण सर्वात महत्त्वाचा फोकस काय करायचं, सिम्प्लिफिकेशन आणि ॲप्रॉक्सिमेशन त्याचे सोडवायचे. रोज कमीत कमी 15 तरी प्रश्न सोडवायचे. नंबर सिरीजचे रोज 15 एक प्रश्न सोडवायचे. ओके, आणि नंतर तुम्हाला काय म्हणलं DI, तर DI search करा, टेबल DI, बार DI असेल, पाय DI असेल, लाईन DI. तर हे नेहमी रोज कमीत कमी 3 तरी DI या प्रकारचे सॉल्व करण्याचा प्रयत्न करा आणि बाकीचे मग हळूहळू एक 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 मार्काचे ते करायला सुरुवात करा. ओके, आता झालं मॅथ्सचं कव्हर तुमचं. दुसरं बघा आता रिझनिंग ॲबिलिटी. पहिल्यांदा सिलेबस बघा की सिलेबस काय, त्यानंतर मग अभ्यासाची तयारी करायला लागा. त्याच वेबसाईटवर जायचं किंवा यूट्यूब चॅनलवरती अड्डा 24/7. आता बघा सिटिंग अरेंजमेंट असणार आहे. ओके, लिनियर आणि सर्क्युलर. आता लिनियर सर्क्युलरमध्ये सिटिंग अरेंजमेंट काय, तर बघा सर्कल आहे, सर्कलमध्ये की नाही वर्तुळाकार आकारामध्ये 8 जण बसलेले आहेत. काही लोकांचे तोंड मध्ये आहेत आणि काही लोकांचे तोंड बाहेरच्या साईडला आहे. मग विचारतात दुसरी कोण तिसऱ्या नंबरचा कोण आहे किंवा डावी कोण चौथ्या नंबरचा कोण आहे. ओके, मग एक तर लिनियर म्हणजे सरळ बसलेले असतील. ओके, सरळ बसलेत, काही नॉर्थकडे बघायलेत, काही वेस्टकडे बघायलेत, या प्रकारचे. मग त्यानुसार तुम्ही सर्च करायचं या सिलेबसनुसार आणि त्याची तयारी करायची. नंतर पझल असतील बघा, पझल कसे विचारतील, बॉक्स विचारतील, पझल विचारतील, डे मंथ बेस असेल. ओके, याप्रमाणे. नंतर आहे इनइक्वलिटी. ओके, नंतर सिलॉलिझम, नंतर येतं कोडिंग डिकोडिंग, नंतर येतं blood relation, direction. Blood relation म्हणजे नातेसंबंध. ओके, कोडिंग डिकोडिंगचे 2-3 प्रकार असतात, त्यानुसार बघायचं. नंतर डायरेक्शन सेन्स आणि ऑर्डर रँकिंग. बघा फक्त तुम्हाला सर्च करायचं आहे IBPS clerk किंवा SBI clerk pre level आहे का नाही, पूर्व परीक्षेची लेवलचीच तुम्हाला तयारी करायची. नंतर आहे अल्फा न्यूमरिकल सिरीज.
तर यामधून सुद्धा तुम्हाला प्रश्न असतील. मग रिझनिंगचा या पद्धतीने हा एवढा सिलेबस आहे. स्क्रीनशॉट काढू शकता तुम्ही किंवा व्यवस्थित डायरीमध्ये लिहू शकता आणि एवढ्या सिलेबसचं फक्त तयारी करायची. ओके, नंतर आहे इंग्लिश लँग्वेज. तर इंग्लिशसाठी काय बघा, तर रीडिंग कॉम्प्रेशन म्हणजे एक पॅसेज असेल, पॅसेजवरती तुम्हाला जवळपास 8 ते 10 प्रश्न असतील, कधी कधी 7 प्रश्न असतील. ओके, मग पॅसेज तुम्हाला वाचायचा आहे, या पॅसेजची तयारी सेम करा. पॅसेजसाठी या इंग्लिशसाठी काय करायचं, रोज न्यूजपेपर इंग्लिश वाचायचं किंवा रोज कमीत कमी जेवढे झालेले पेपर आहेत तर ते पेपरमधून सोडवायचे आणि त्यानुसार मग रीडिंग कॉम्प्रेशन करायचा. क्लोज टेस्ट, क्लोज टेस्ट म्हणजेच काय किंवा पॅरेग्राफ कम्प्लिशन, म्हणजे मोठा पॅरेग्राफ देतात, त्यामध्ये तुम्हाला काही शब्द रिकामे सोडलेले असतात आणि ऑप्शन देतात 4, तर तिथे ॲक्युरेट कुठला वर्ड येतो हे तुम्हाला भरायचं असतं, म्हणजे मोठा पॅरेग्राफ पूर्ण करायचा. याचे तुम्हाला 2-3 तरी प्रश्न विचारतात, 3 किंवा 4. फिल इन the ब्लँकचे 2-1 असतील. ओके, आणि नंतर एरर डिटेक्शन, वाक्यामध्ये एरर आहे का, स्पॉट the error म्हणून प्रश्न विचारतात, वाक्यामध्ये चूक काय, तर यावरती असतं. नंतर सेंटेन्स इम्प्रूव्ह करा म्हणतात किंवा करेक्ट करा असं म्हणतात. दुसरा प्रश्न येतो फ्रेज रिप्लेसमेंट, वर्ड स्वॅप करा, शब्दांची अदलाबदल करा किंवा सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट यावरती. नंतर आहे पॅराजंबल, म्हणजे एक सेंटेन्स येतं तुम्हाला, म्हणजे 4 वाक्य येतात, त्या 4 वाक्याचं तुम्हाला सिक्वेन्सप्रमाणे लावायचं, पहिली घटना कधी, दुसरी कधी, तिसरी कधी. मग व्होकॅबलरीवर प्रश्न येतो बघा, कधी सिनॉनिम अँटोनिम पॅसेजमध्ये येतात तुम्हाला, अँटोनिम सांगा, सिनॉनिम सांगा, 2 प्रश्न तरी विचारतात. कधी इडियम फ्रेजवर विचारतात, कधी वन वर्ड सबस्टिट्यूशनवरती विचारतात. आता नंतर दिलाय मित्रांनो active passive voice, direct indirect, tense, article, preposition. तर मित्रांनो हे जे घटक दिलेत ना यावरती डायरेक्ट प्रश्न विचारत नाही सरळ सेवेसारखे, फक्त काय विचारतील याच्यामध्ये की बाबा तुम्हाला एरर सांगा, ॲक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइसमध्ये काही एरर आहे का, डायरेक्ट इनडायरेक्टमध्ये काही वाक्यामध्ये काही चूक आहे का, टेन्समध्ये काही एरर, आर्टिकल चुकीचं वापरले, प्रिपोजिशन अबोव पाहिजे होतं तिथं ऑन वापरले, असं काही चुकीचं आहे का, तर या अनुषंगाने ते प्रश्न विचारतात. तर महत्त्वाचं काय करायचं तुम्हाला, IBPS clerk लेवलचे पेपर काय करायचे तुम्हाला डाउनलोड करायचेत आणि जर तुम्हाला भेटत नसेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता, मी तुम्हाला पाठवेल. किंवा आपल्या ग्रुपमध्ये म्हणजे आपलं जो व्हिडिओ आहे, व्हिडिओमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तर त्या लिंकवर तुम्ही जाऊ शकता. मी त्या आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती सगळं पेपर टाकून देईल. तो आधार घेऊन झेरॉक्स काढा आणि रोज त्याची तयारी करा, रोज एक पेपर तरी सोडवायचा. ओके, या पद्धतीने 3 सिलेबस बघा, म्हणजे तुम्ही बघितलं आहे क्वांटिटी ॲप्टिट्यूड 25 प्रश्न आहेत, नंतर रिझनिंग ॲबिलिटी 25 प्रश्न आहे आणि इंग्लिशसाठी 25 प्रश्न आहेत. सिलेबस यानुसार काढा आणि एक एक टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न करा. ओके, नंतर येऊया मित्रांनो आपण सब्जेक्ट नॉलेज. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो बाबा सब्जेक्ट नॉलेज काय, 50 प्रश्न दिलेत आणि 100 मार्काला दिले. आता मित्रांनो समजा जर असं असतं एखादी ही जी परीक्षा आहे तर फक्त ॲग्रिकल्चर लेवलची असती, तर मग सब्जेक्ट नॉलेज काय, तर सगळ्या ॲग्रीचं विचारलं असतं. पण याच्यामध्ये काय दिलं आहे की बाबा एनी ग्रॅज्युएशन, कुठल्याही ग्रॅज्युएशन झालेलं असेल, मग फॉर्म भरणारे मुलं BA केलेलं असतील, BCom केलेलं असतील, BSc असतील, कोणी इंजिनिअरिंगसुद्धा असतील, मग यांच्यासाठी सब्जेक्ट नॉलेज काय असणार? तर मित्रांनो सब्जेक्ट नॉलेज याचा अनुषंगाने आपण असा अर्थ घेऊया की बँकिंग आणि कोऑपरेशन म्हणजे बँकिंग सेक्टर, रेपो रेट काय किंवा रिव्हर्स रेपो काय किंवा करंट अकाउंट काय असतं, सेव्हिंग अकाउंट काय असतं, या बँकिंगशी रिलेटेड टर्म असतील किंवा कोऑपरेशन सहकार क्षेत्र कसं काम करतं आहे की नाही, म्हणजे रिजनल रुरल बँका असतील किंवा प्रादेशिक ग्रामीण बँका असतील, तर वेगवेगळ्या ज्या बँका असतील त्या बँकेचं काम काय हे त्या सब्जेक्ट नॉलेजमध्ये असणार आहे. म्हणजे नॉमिनल जर विचार केला तर बँकिंग क्षेत्राशी संबंधित ज्या काही टर्म आहेत त्या टर्मविषयी तुम्हाला प्रश्न विचारतील. एकदम हाय लेवलचे नाही पण क्लर्क लेवलच्या अनुषंगाने ते प्रश्न विचारतील. ओके, चला. आणि नंतर आहे बघा बऱ्याच जणांना प्रश्न आहे general awareness with special reference to banking. आता जनरल अवेअरनेस म्हणजेच काय तर मित्रांनो मागील 6 महिन्यामध्ये झालेल्या ज्या चालू घडामोडी येतं, ओके, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर बँकर्स अड्डा वेबसाईटवरती जायचं आहे. तिथे तुम्हाला द हिंदूचं भेटेल, म्हणजे द हिंदू प्रत्येक महिन्यामध्ये झालेल्या ज्या घटना आहेत त्याचं एक PDF देतात बँकर्स अड्डा वेबसाईटवाले, तर त्यावरून तुम्हाला ते डाउनलोड करायचं. भेटत नसेल कुणाला तर मला मेसेज करा. माझा नंबर आहे बघा 8208253845. बघा 8208253845 हा माझा नंबर आहे. आपल्या यूट्यूबच्या लिंकमध्ये सुद्धा दिलेला आहे, त्यावरती मेसेज करू शकता. आपल्या Telegram ग्रुपला जॉईन व्हा, तेथे मी सुद्धा ह्या PDF टाकेल करंट अफेअरच्या. आणि with special reference to banking म्हणजेच काय तर समजा एखादा बँकिंगशी रिलेटेड रेपो रेट वाढला आहे किंवा रिव्हर्स रेपो रेट कमी झाला आहे तर याच्याशी संबंधित असतील किंवा बँकिंगशी टर्मशी रिलेटेड असेल की या बँकेचा अध्यक्ष कोण झाला आहे, कोणाचं रिझिग्नेशन दिलं कोणी किंवा नवीन कोण झाला RBIचा अध्यक्ष, तर याशी संबंधित हे प्रश्न असणार आहेत. मित्रांनो अशा पद्धतीने स्ट्रॅटेजी ठेवा, टॉपिक वाईज काढा आणि एक एक टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न करा. ओके, चला येथेच थांबूया. Thank you for watching this video.